भगवान गणेश हे विद्येची अधिष्ठात्री देवता म्हणून सर्वत्र प्रसिद्ध आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवान गणेशांच्या वंदनाशिवाय, त्यांना नमन केल्याशिवाय कोणतीच गोष्ट होत नाही. अगदी एखाद्या संसारिक कार्याला सुरुवात करायची असली तरी सुद्धा गणपती बाप्पा मोरया म्हणून आपण सुरुवात करतो आणि एखादे संत एखादा ग्रंथ लिहिण्याच्या पूर्वी सुद्धा भगवान गणेशाचंच वंदन करतात. पुराणामध्ये असं वर्णन आहे की भगवान शंकरांना सुद्धा एकदा भगवान गणेशांचं वंदन केलं नाही म्हणून कार्यसिद्धी झाली नाही. म्हणजेच भगवान गणेशांच्या वंदनाशिवाय आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये कोणतंही काम अपूर्ण आहे. ज्ञानेश्वर महाराजांचा सुद्धा आपण जर विचार केला तर ज्ञानोबारायांनी सुद्धा ज्ञानेश्वरीच्या सांगण्याच्या पूर्वी ज्ञानेश्वरीच्या सुरुवातीला गणेशांचं नमन केलं. भगवान गणेश जे आहेत, ज्ञानेश्वर महाराजांनी मांडलेले भगवान गणेश जे आहेत ते मात्र थोडेसे वेगळे आहेत. ते गणेश म्हणजे स्वतः शब्द ब्रह्म आहेत. ते गणेश म्हणजे स्वतः वाङ्मयीन गणेश आहेत. नवे नवे भगवान गणेश म्हणजे ओंकार रूप गणेश आहेत असं ज्ञानोबारायांनी प्रतिपादिले. पहिल्या अध्यायाच्या आरंभीच ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा म्हणून ज्ञानोबाराय भगवान गणेशांची प्रार्थना आरंभ करतात. सगळ्यात पहिल्यांदा पहिल्या ओळीमध्ये ओम नमोजी आद्या म्हणत असताना परब्रह्म्याचं वर्णन, निर्गुण निराकार असणारा परमात्मा, निराकार असणाऱ्या परमात्म्याला वंदन केलं की जो वेद प्रतिपाद्य आहे अशा परमात्म्याला वंदन करून ज्ञानोबाराय पुढच्या ओळीमध्ये म्हणतात की हे परमात्मा तुम्ही कोण आहात की देवा तूची गणेशू सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. ज्ञानोबाराय म्हणाले परमात्मा तुम्ही कोण आहात, तुम्ही कोण आहात तर तुम्ही देवा तूची गणेशू, तर तुम्ही गणेश आहात, भगवान गणपती तुम्ही आहात. तुम्ही काय करता तर सकलार्थमती प्रकाशू, सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत की ज्या अत्यंत दुर्लभ आहेत, दुर्बोध आहेत, या सगळ्या दुर्बोध असणाऱ्या गोष्टी तुम्ही सगळ्यांच्या मतीमध्ये प्रकाशित करता. सकलार्थमती प्रकाशू म्हणून असा असणारा, असे असणारे तुम्ही भगवान गणेश सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. म्हणून निवृत्तीदास असणारा ज्ञानेश्वर महाराज मी तुम्हाला सांगतो की मला तुम्ही तुमच्या कृपेने हा जो ग्रंथ मी लिहित आहे तो मला तुम्ही परिपूर्ण करून द्यावा. ज्ञानोबारायांनी हे जे भगवान गणेशांचं वंदन करणं इथे जे आरंभिलंय ते ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायाच्या जवळपास विसाव्या ओळीपर्यंत आरंभलंय. ज्ञानोबारायांनी या सगळ्या ओव्यांमधून या वाङ्मयीन गणेशाचं, या शब्दब्रह्म शब्दब्रह्मरूपी गणेशाचं स्वरूप कसं आहे ते एका एका ओळीमध्ये फार खुबीने मांडलंय. ज्ञानोबाराय इथे म्हणतात की तुम्ही कसे आहात तर हे शब्द ब्रह्म अशेष तेची मूर्ती सुवेश तेथ वर्णवपू निर्दोष मिरवितू असे. मग भगवान गणेश कोण आहेत तर ते शब्द ब्रह्म अशेष तेची मूर्ती सुवेश. भगवान गणेशाची जी मूर्ती आहे ती मूर्ती म्हणजे काय, तर शब्द ब्रह्म हेच हीच भगवान गणेशांची मूर्ती आहे. या भगवान गणेशांच्या असणाऱ्या मूर्तीने वे-, चांगल्या प्रकारचा साज धारण केलाय. तो साज म्हणजे कोणता आहे? शब्द ब्रह्माचा साज आहे. मग हे शब्द ब्रह्म म्हणजे काय? जेवढं जेवढं काही आपल्या भारतीय परंपरेमध्ये प्राचीन म्हणून वाङ्मय निर्माण झालं, वेद आहेत, चारी वेद आहेत, पुराण आहेत, वेदांग आहेत, उपवेद आहेत, हे सगळे जे आहेत ते शब्द ब्रह्म आहे. आणि या हे शब्द ब्रह्म म्हणजेच भगवान गणेश आहे. हे शब्द ब्रह्म अशेष तेची मूर्ती सुवेश, आणि हे शब्द ब्रह्म म्हणजेच या वाङ्मयीन गणेशाची मूर्ती आहे. ज्ञानोबारायांनी पुढे खूप सुंदर सांगितलं, याचं शरीर म्हणजे कोणतं आहे, तर माऊली म्हणतात की तेथ वर्णवपू निर्दोष मिरवितू असे. वर्णवपू या वेदांमध्ये, या पुराणांमध्ये जे काही अक्षरं आली आहेत ती अक्षरं म्हणजे आपल्या या वाङ्मयीन गणेशाचं रूप आहेत, वाङ्मयीन गणेशाचं शरीर आहे. वर्ण वपू, वपू शब्दाचा अर्थ शरीर, वर्णरूपी जे शरीर आहे, वर्णरूपी जे प्रकट झालेला जो काही अर्थ संभार आहे तो सगळा संभार म्हणजे भगवान गणेशाचं शरीर आहे असं ज्ञानोबाराय म्हणतात. पुढे ज्ञानोबारायांनी सांगितलं त्याचे अवयव कोणते आहेत, तर माऊली म्हणतात स्मृती तेची अवयव देखा अंगिक भाव तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. त्याचे अवयव कोणते कोणते, तर स्मृती, याज्ञवल्क्य स्मृती असेल, मनुस्मृती असेल, या सगळ्या ज्या स्मृती आहेत, भगवद्गीता ही एक स्मृती आहे, या सगळ्या स्मृती ज्या आहेत त्या स्मृती या भगवान गणेशाच्या, वाङ्मयीन गणेशाच्या काय आहेत तर अवयव आहेत. देखा अंगिक भाव तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. या स्मृतींमुळेच एक वेगळ्या प्रकारची सुंदरता, अंगिक भाव या भगवान गणेशांना प्राप्त झालेत. लावण्याची ठेव अर्थशोभा आणि या स्मृतींमधून प्राप्त होणारी अर्थशोभा, यामधून प्राप्त होणारा अर्थ, याच्यामुळे भगवान गणेशांची मूर्ती ही अधिकच खुलून निघालेली आहे. अशा प्रकारे एक वेगळा अँगल भगवान गणेशांच्या मूर्तीबद्दलचा आणि भगवान गणेशांबद्दलचा ज्ञानोबारायांनी आपलं हे वाङ्मयीन गणेशाचं वर्णन करत असताना ज्ञानेश्वरीच्या सुरुवातीलाच मांडलाय. खरोखरच ज्ञानोबाराय धन्य आहेत. ज्ञानोबाराय धन्य का आहेत? आजही आपल्याला जी कल्पना सुचू शकत नाही, ज्ञानोबारायांनी सहजगत्या अगदी सुरुवातीला ज्ञानेश्वरीच्या पूर्वी, ज्ञानेश्वरी सांगण्याच्या सुरुवातीलाच ज्ञानोबारायांनी साध्या आणि सोप्या शब्दामध्ये भगवान गणेशांचं हे जे रूप वर्णन केले ते रूप फार सुंदर आणि विलोभनीय आहे. या गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपण ज्ञानेश्वरीचा या ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन केलेल्या या गणेश रूपाचं वर्णन आपण यथामती पाहणार आहोत. धन्यवाद.